नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण banvnar ahot भरली मिरची. भरली मिरची बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला भरली मिरचीसाठी मसाला बनवायचा आहे, तर आपल्याला एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी अगोदरच शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये मी बारीक शेंगदाणे करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे लाल मिरची पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा हळद आणि मीठ आणि 1 चमचा तेल आपल्याला घालायचं आहे. तर हा मसाला आपल्याला सगळा मिक्स करून घ्यायचा आहे छान. तर आपल्याला मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. असे 4 भाग होतील असं आपल्याला ही मिरची कट करायची आहे. तर मिरची मी इथे कापून घेतलेली आहे. बियांचा जो भाग आहे मिरचीचा तो पण काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये भरायचा आहे मसाला. तर तो असा भरायचा छान. तर असा मी मसाला भरलेला आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत आणि जो देठाचा भाग आपण कापला होता हा तो आपल्याला असा वरून लावून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी मी एक पळी तेल घालून घेत आहे कढईमध्ये. तर तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये मी 1 चमचा मोहरी घालत आहे. तर मोहरी छान तडतडली की आपल्याला घालायचं आहे जिरं. आता यामध्ये आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत ज्या आपण मसाल्याने भरल्या होत्या. तर छान अशी कॅप लावून त्याला सोडून द्यायचं.
तर ह्या मिरच्या मी छान तेलामध्ये सोडलेल्या आहेत. आता हा उरलेला जो मसाला आहे तो वरून आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि ह्या मिरच्या आपल्याला 5 मिनिटं शिजू द्यायच्या आहेत. 2 मिनिटांनंतर मी ह्या मिरच्या फिरवून घेणार आहे, म्हणजे तेल जे आहे ते सगळ्या मिरच्यांना लागेल. अजून आपण हे शिजू देणार आहोत छान. तर 5 ते 10 मिनिटं मी मिरच्या छान शिजवून घेतल्या. आता भरली मिरची आपली तयार आहे. तयार आहे चमचमीत झटपट अशी भरली मिरची. भरली मिरची करायला सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. कुणालाही आवडेल अशी चटपटी रेसिपी होते. फुलके किंवा चपातीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. तर नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.